अ, ते जे पहिल्याची तुम्ही जे तुमची जोडी फेमस झाली अ, त्या जोडीबद्दल थोडं सांगा.
जी. ती जोडी म्हणजे कधी हारलीच नाही माझी.
हां हां.
हो.
म्हणजे प्रत्येक पटामध्ये विजय.
प्रत्येक पटाने मसले तर मी कधी हारलोच नाही.
हां हां.
एखादा जर गेम असा कमी जास्त केले गडबड करून तरच मी हारलो, नाही तर असा सत्तेनं मी कधी हारलेलो नाही.
हो. हां हां. हां हां. हं, हं. हं. आतापर्यंत जर तुम्ही जे फेमस जोडी झाली तुमची अ, त्या जोडीबद्दल आम्हाला सांगा.
हो. पहिल्या सगळा सिकंदर आणि मर्जा आणि त्याच्यानंतर मर्जा आणि सर्जा.
हां. हां हां. हो. हां हां. हां.
हां, हे पहिले खूप जोरदार होते.
हां हां.
त्यानंतर पट्ट बंद झाली, विकून दाखलो.
हो हो.
आता पट चालू झाली पुन्हा.
हो. हो.
आता माझ्याकडे आहे मंथन आणि सूरज.
हो. हां हां.
हां, आणि सा आपला म मर्जा आहे आणि चंदा आहे.
हां हां.
हो.
अ, ते जे पहिल्याची तुम्ही जे तुमची जोडी फेमस झाली अ, त्या जोडीबद्दल थोडं सांगा.
जी. ती जोडी म्हणजे कधी हारलीच नाही माझी.
हां हां.
हो.
म्हणजे प्रत्येक पटामध्ये विजय.
प्रत्येक पटाने मसले तर मी कधी हारलोच नाही.
हां हां.
एखादा जर गेम असा कमी जास्त केले गडबड करून तरच मी हारलो, नाही तर असा सत्तेनं मी कधी हारलेलो नाही.
हो. हां हां. हां हां. हं, हं.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari official असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा. मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
आणि सत्तेचा विजय पहिला होते.
हो, बरोबर आहे. म्हणजे त्या बैलांनी तुम्हाला न योग्य रीतीने म्हणजे साथ दिली.
हा. जी जी
हो हो. हा, आता इतरही क्षेत्र असून अ, तुम्ही आता शंकरपट क्षेत्र म्हणजे का निवडलं?
जी. हा शंकरपट म्हणजे इथं मी बहुत वर्षाचा येत आहो आणि मी इथं हारलो नाही आणि हा पाट मला आवडला, त्यामुळे मी बाहेर बांधत होतो, पण हा जागा मला दिला, विकत घेतली मी.
हो. हां हां. हां हां. हो. हां हां.
मला हे आवडला आणि मी इथं राहतो सहा महिने.
हां.
सहा महिने माझे बैल बाहेर फिरत राहते पट्ट्यावर.
हं, हं. हो.
हो,
अ, म्हणजे तुम्हाला या क्षेत्रामध्ये खूप आवड होती.
आवड आहे आणि आहे आणि राहील असं आहे.
हां, हां. हां, आहे. हो, हो. म्हणजे बैलांची सेवा करण्यामध्ये तुम्हाला आवड आहे.
बस बस. हो
हं. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा म्हणजे जो सण म्हणतात अ, तो आपण बैलांकडेच बघत होतो पोळ्याला असं.
हां हो, पोळा पण मी बहुत चांगला करतो गडचिरोली.
हां, हां.
हो,
अ, त्या पोळ्याबद्दल सांगा थोडं.
पोळा म्हणजे वाजा गाजा सगळाच राहते, नाच गाणे आणि बैल राहते तरी रेलीमध्ये.
हां, हां. हं, हं. हो, हो.
हो,
म्हणजे एकदम उत्सवासारखे तुम्ही.
उत्साहच राहते ना, वाजाच राहते, संदलच राहते आमच्या जोडीला.
हां. हां, हां. म्हणजे पूर्ण एकदम मस्त तुम्ही साजरा करता पोळा.
हो जी जी.
हां.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.